सदलग्यातील कनकदास सर्कलचा फलक उखडला, रस्ता कंत्राटदाराकडून पुन्हा बसवून देण्याचं आश्वासन. सदलगा येथील नागराळ रस्त्यावरील मुत्तलकोडी बिरसिद्धेश्वर मुत्तलाप्पा गुडी कमानीजवळ असलेल्या गतवर्षीचं गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर बसवलेल्या कनकदास सर्कल नावाचा फलक मुत्तलकोडी बिरसिद्धेश्वर कमानीपासून नेजपर्यंत केल्या जाणाऱ्या रस्त्याच्या कंत्राटदारांनी उखडून टाकला. तो फलक कमानीला टेकून उभा केला होता. त्या शेजारी लावण्यात आलेले सुमारे पंधरा वीस फूट उंचीचे झाड देखील उखडून जमीनदोस्त केलं आहे. एकीकडे झाड लावा झाडे जगवा अशी चळवळ सुरू असताना हा फलक आणि तीन चार वर्षापूर्वी लावलेलं झाड उखडून टाकलं आहे.
गतवर्षीच्या गुढीपाडव्याच्या दिवशी समस्त कनकदास प्रेमी धनगर समाजाने या ठिकाणी हा फलक लावला होता. त्यावर राजकारण होऊन राजकीय दबावातून हा फलक या जागेवरून हटवण्यासाठी पोलीस बळाचा वापर झाला होता. रात्री उशिरापर्यंत हा विषय चिघळला होता. सरतेशेवटी हा फलक स्थिरावला. आता पुन्हा रस्ता कंत्राटदारांनी या धनगर समाजातील कुणालाही कल्पना न देता तसंच रस्त्याच्या निर्णय कार्यात कुठलेही अडथळे येत नसताना देखील हा फलक आणि शेजारचे झाड काढल्यामुळे धनगर समाज आणि कंत्राटदार यांच्यात वाद झाला. शेवटी कंत्राटदारांनी आपली चूक मान्य करून फलक पूर्ववत बसवून देण्याची ग्वाही दिली आणि वाद मिटला. यावेळी राजकुमार डांगे, संतोष हुगार, रायाप्पा डांगे, मुरारी बिळीकुरी, लगमन्ना महिपती, यल्लाप्पा माडलगी, सिंगाडी केशे, महादेव घोबडे, बाळू गावडे, मारुती माडलगी आणि समस्त धनगर बांधव उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी तात्यासाहेब कदम, सदलगा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.